नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील प्रोममध्ये अधिपती घरात येतो आणि आईसाहेब आईसाहेब करत सगळीकडे पळत असतो, पण त्याला मात्र भुई कुठेच दिसत नाही. तो म्हणतो, अरे कुणीतरी सांगा मला, आईसाहेब कुणीकडे आहे? पुन्हा आवाज देतो, ओ आईसाहेब कुणीकडे आहे तुम्ही? हे आज्जे सांग ना, मी तुझ्याशी बोलायलोय. आता मात्र आजी चारुहासकडे रागाने बघते. अधिपती म्हणतो, आज्जे सांगती ना आईसाहेब कुठे? आता अधिपतीला कळतं चारुहासने भुवनेश्वरीचा हात पकडलेला आणि फरफडत घेऊन तिला ओढत आणलेलं आणि बोललेला, आजपर्यंत जे झालं नाही ते आज होणार, चल निघ माझ्या घरातून. आणि भुवनेश्वरी निघून गेलेली. आता मात्र अधिपतीला भयंकर राग येतो. तो मागे पुढे काही बघत नाही आणि चारुहासची कॉलर पकडतो आणि मोठ्याने ओरडतो, ए तुझी हिंमत कशी झाली माझ्या आईसाहेबांना बाहेर काढायची? अक्षरा म्हणते, अधिपती सोडा. ती त्याला ढकलते आणि मध्ये उभा राहते. अधिपती पुन्हा चारुहासच्या अंगावर जायला लागतो, पण अक्षरा मात्र ठामपणे बाबांसमोर उभी राहते. आता काय गोंधळ होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.